नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला वहर. जात्यासमोर बसलेली ही मालण आपल्या ओवीतून सासर माहेराचं वर्णन करते. आपल्याला आलेले अनुभव, दुःख, यातना, आपल्या जीवनातील सुखदुःखाचे क्षण ती जात्याजवळ आपल्या ओवीच्या माध्यमातून बोलून दाखवते. सासरी झालेला सासूरवास, माहेरी आई वडील नसताना होणारी तिला व्यथा आणि त्यानंतर तिच्या मनातील सासर की मला सासर कसं मिळू दे, ती देवाजवळ काय मागणं मागते, हे सर्व आपल्या ओवीतून आपल्या समोर मांडते. सासऱ्याचे बोल जसे मिरियाचे घोस, जसे मिरियाचे घोस, जातीवंताचे लेकी पुस, वंताचे लेकी पुस, जातीवंताचे लेकी पुस. सासऱ्याचे बोल नको सांगूस आई पाशी, नको सांगूस आई पाशी, तिचं मन का दुखविशी, मन का दुखविशी, तिचं मन का दुखविशी. सासऱ्याचे बोलन जसा विषाचा तो पेला, मायबाई तुझ्या साठी मी गोड केला, न बयाबाई तुझ्या साठी मी गोड केलाय. माझं घर बाई थोर केर लोटता लोट येना, न सासूबाईंची सभा बसली उठईना, बसली उठईना, सभा बसली उठईना. दुरून दिसईतेन मला वाटते माझी आई, न मला वाटते माझी आई, ती ग चुलती काकूबाई, चुलती काकूबाई, ती ग चुलती काकूबाई. माहेरी जाता तेन वहिनी पायान पाट सारी, अन बंधुराया तुझ्या राणीला गर्व भारी, भाऊराया तुझ्या राणीला गर्व भारी.
दे रे देवा मलान बाप्पा सारखा सासरा, न चंद्रहार बाई कंठ्याखाली तो दुसरा. चंद्रहार बाईन कंठ्याखाली तो दुसरा. दे रे देवा मला आई सारखी सासूबाई, आई सारखी सासूबाईन कमळी पूजली अंबाबाई, पूजली अंबाबाईन कमळी पूजली अंबाबाई. दे रे देवा मला बहिणी सारखी नणंद, कमळी पूजीला बाई मी गोविंद, बाई मी गोविंद पूजिला गोविंद. दे रे देवा मला भावासारखिया तो धीर, कमळी पूजीला मी ग रघुवीर, मी ग रघुवीरन पूजिला ग रघुवीर. आई बापाच्या राजामंदीन खाल्ल्या दुधावरच्या साई, न भावाच्या राजामंदीन शिळ्या ताकाला सत्ता नाही.